नमस्कार. आज आपण जो एक महत्त्वाकांक्षी विषय मी पुणे शहरामध्ये घेतला आहे, त्याच्यामध्ये पुणे शहर आणि आसपासच्या भागामधील नागरिकांसाठी मोफत मूळव्याध ऑपरेशनचा तो मी सातत्याने गेली 3-4 वर्ष करत असतो. आत्तापर्यंत आम्ही या ठिकाणी 900 लोकांचं मूळव्याध ऑपरेशन केलेलं आहे आणि आता यावेळेस 1000 लोकांचं टार्गेट आहे आणि त्याकरता आमची तयारी चालू झाली. आपण सगळे पाहू शकता. ही सगळी तयारी आमची इथं झालेली आहे. आता जवळजवळ या ठिकाणी एका वेळेस 40 ते 50 रुग्णांचं ऑपरेशन ॲट अ टाईम होतं. त्याच्यामध्ये विशेषतः महिलांसाठी आम्ही वेगळा पार्ट करत असतो, जेंट्ससाठी वेगळा भाग असतो आणि वेगवेगळ्या वेळेमध्ये सकाळी 9 वाजल्यापासून तर रात्री 6 वाजेपर्यंत, 6 ते 7 वाजेपर्यंत शेवटचा पेशंट पहिल्या दिवशी जी बॅच आहे त्याच्यामध्ये पहिल्या दिवशीचा पेशंट पूर्ण होईपर्यंत आपण इथं सगळे ऑपरेशन चालू असतात आणि त्याची तयारी आता आमची बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे. 9 तारखेला पहिली बॅच, 9 ऑक्टोबरला आणि 10 ऑक्टोबर 2 दिवस असे आपण ऑपरेशन घेतोय. परंतु अजूनपर्यंत सुद्धा बऱ्याच लोकांनी म्हणजे आतापर्यंत साधारण 200 ते 300 लोकांचे फॉर्म इकडे आलेले आहेत. 200-300 लोकांनी चौकशी केलेली आहे. बऱ्याच लोकांनी फॉर्म भरून सुद्धा दिलेत. म्हणजे अजून 2 दिवस आहेत. आजची 7 तारीख आहे, उद्याची 8 तारीख आहे, 9 तारीख सकाळी आहे. 9 तारीख सकाळी ऑपरेशन चालू होणार. माझा नागरिकांना माझी विनंती राहील की लवकरात लवकर, कारण हे ऑपरेशन जर तुम्ही बाहेर करायला गेला तर 42-45 हजार रुपयाच्या आसपास आणि जर मोठ्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपण गेलात तर तो 1 लाख रुपयाच्या आसपास या ऑपरेशनचा खर्च येतो आणि तो सर्वसामान्य कुटुंबाला परवडणार नसतो. त्यामुळे एक 40-50 हजार रुपयापर्यंत त्याच्यामध्ये संपूर्णपणे फॅमिली डिस्टर्ब होते. असं व्हायला नको म्हणून आपण गोरगरीब नागरिक जे माझ्या पुणे शहरामधील आहेत त्यांच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपण हा ऑपरेशनचा विषय करतोय आणि त्यासाठी आपण सर्वांनी लवकरात लवकर आपल्या नोंदी कराव्या. आपली नोंदणी झाल्याने आम्हाला पुढचं जी काय पहिली डॉक्टरांना सांगता येणार की पहिली बॅच ही किती जणांची घेता येईल, दुसरी बॅच किती. काय काय लोक काय करतात, बरेच लोक ऑनलाईन चौकशी करतात, मी मेल करू का. आता ह्या गोष्टी तुम्ही जर फुकट काय मिळते आपल्याला, जर मोफत आपल्यावरती उपचार होणार आहे, हे सगळं करण्यासाठी तुम्हाला जर 40 आणि 45 हजार रुपये खर्च ॲट अ टाईम येतो तर त्यासाठी तुम्ही थोडा त्रास पण सहन केला पाहिजे ना जाण्या येण्याचा. तुम्ही ऑफिसवरती संपर्क केला पाहिजे. आमचे 3 मोबाईल नंबर आम्ही त्याच्यामध्ये विशेषतः जो बॅनर दिला आहे त्या बॅनरवरती आम्ही 3 मोबाईल नंबर टाकलेले आहेत. त्या तिन्ही मोबाईल नंबरवरती आपण संपर्क केला पाहिजे आणि लवकरात लवकर कात्रजला येऊन आपण इथून फॉर्म भरून घेऊन तो फॉर्म भरून दिला पाहिजे. जर तो फॉर्म भरून दिला तर मला पहिल्या दिवशीची बॅच माझी किती, कारण नंतर मग ॲट अ टाईम लोक येतात, आमचं पण घ्या आमचं पण घ्या, मग नियोजन करता येत नाही. त्याकरता माझी सगळ्यांना विनंती की आपण इकडं अगोदरच 2 दिवस अजून तुमच्या हातामध्ये आहेत, 2 दिवसामध्ये आपण इकडे यावं आणि 2 दिवसांनी येऊन खालच्या बाजूला पूर्ण आम्हाला तयारी करावी लागते. या बिल्डिंगच्या खाली पार्किंगमध्ये पूर्णपणे इथून ज्यावेळेस माणसाचं ऑपरेशन होतं तो थोडा फार शुद्धीमध्ये असंच तोपर्यंत इथंच असतो. त्याच्यानंतर ना त्याला खाली वेगळ्या प्रकारची त्याला एक वेटिंग रूम करावी लागते, त्याच्याबरोबर येणाऱ्या नातेवाईकांना बसण्यासाठी जागा करावी लागते. त्या ठिकाणी लॅबोरेटरीसाठी जी लॅबची लोकं असतात ती तुमच्या ज्या पहिल्या ज्या चाचण्या करायच्या असतात त्या चाचण्या घेण्यासाठी सुद्धा इकडे लोकं असतात, त्या लोकांची व्यवस्था करायची असते. ती तिकडून तुमचे रिपोर्ट येईपर्यंत तुम्हाला थांबवावं लागतं, रिपोर्ट आल्यानंतर ना मग ऑपरेशनसाठी घ्यावं लागतं. या सगळ्या गोष्टी जर आम्हाला लवकर मिळाल्या, लवकर तुमची नावं आमच्याकडे आली तर आम्ही बाकीच्या पुढचा विषय करू शकतो. त्यामुळं आता फोन करणं किंवा मेल करणं, आम्ही मेल करतो तुम्हाला, आम्हाला फोनवरतून अपॉइंटमेंट मिळेल का, जागेवरती आल्यावरती या सगळ्या गोष्टी होतील का, असं न करता तुम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये 8 तारीख, आजची 7 तारीख, उद्याची 8 तारीख, 9 तारीख सकाळपर्यंत आपण लवकरात लवकर आपल्या नोंदणी करा आणि ह्या महत्त्वाकांक्षी शिबिराला आपण सर्वांनी मदत करा. या सगळ्या शिबिराला आपण या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, आपण असताल किंवा आपल्या घरचे कोणी नातेवाईक, कारण मूळव्याध हा आजार असा आहे की याच्यापासून जर हा माणूस होतं होईल तेवढा हा आजार सांगत नाही, त्यामुळे मग ह्याचे दूरगामी परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. मग काय काय वेळेस तर तो कॅन्सरच्या रूपामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि मग संपूर्ण परिवाराला त्याच्यापासून जो त्रास होतो तो त्रासातनं मग आपण जाता, म्हणून त्याच्याकरता लवकरात लवकर नोंदणी करा. आपण इथं पाहू शकतो हा प्लेस कुठे आहे, हा एकदम चौकामध्ये, तुम्हाला मी इथं दाखवू शकतो. आपण कात्रज चौकामधला हा फ्लायओव्हर दिसतोय आणि इथं बरोबर I love Katraj समोर आहे आणि ह्या I love कात्रजच्या इथंच बरोबर I love कात्रजच्या समोर रिलायन्स मॉल आहे आणि त्या रिलायन्स मॉलमध्ये हा भागीरथी टॉवर्स आहे आणि त्या भागीरथी टॉवर्समध्ये ह्या इथं आपले उपचार होतात. इथं सगळे इथं लोकांचे ऑपरेशन होतात. आपण पाहू शकतो की या ठिकाणी कोविडचं हॉस्पिटल जे होतं माझं, त्यावेळेस सुद्धा मी इथं एक सेकंड हॉस्पिटल केलं होतं. अजूनही ही सगळी यंत्रणा माझी आई तशीच आहे इथं.
म्हणजे मी जे काही 2 कोविडचे हॉस्पिटल केले होते, 60 बेडचं आणि 40 बेडचं, म्हणजे 100 बेडचं हॉस्पिटल, ही महानगरपालिकेच्या यंत्रणेला समांतर अशी यंत्रणा आपण उभी केली होती आरोग्याची. आणि त्याच्यामध्ये हा 40 बेडचा हॉस्पिटल होता, इथे 40 बेड बसत होते आणि 60 बेड तिकडे रॉयल हॉस्पिटल बसत होते. एक महिनाच फक्त या हॉस्पिटलला संपर्क झाला, पण त्याच्यानंतर कोविड सायलेंट झाल्यामुळे त्यामुळे इथं जास्त काय वापर करा, परंतु इथली यंत्रणा आज सुद्धा 5 वर्ष झालं आई तशीच आहे. इथं आज सुद्धा पेशंटचे आम्ही जे काय आम्हाला आरोग्य शिबिर घ्यायचे असतात ते आम्ही ह्या हॉलमध्ये सातत्याने घेत असतो. इतर वेळी हा पूर्णपणे हॉल हा बंद असतो. म्हणजे हा वापर फक्त हा गोरगरिबांसाठीच या ठिकाणी ऑपरेशनसाठी होतो. संपूर्णपणे या ठिकाणी सगळी यंत्रणा लागलेली असते. महिलांसाठी सेपरेट पार्टिशन असतो, पुरुषांचा सेपरेट पार्टिशन असतो. या दोन्ही बाजूला हे सगळं सेपरेट सेपरेट चालतं. तेव्हा माझी परत एकदा सगळ्यांना विनंती की लवकरात लवकर आपण या शिबिराचा लाभ घेण्यासाठी जे मोबाईल नंबर दिलेले आहेत त्याच्यामध्ये मोबाईल नंबर सांगतो दोघं तिघांचे दिले आहे ना, दिले आहे,
महिलांसाठी पण सवलत आहे.
सोनीचं दिलं आहे का त्याच्यात?
बॅनर टाकलेलं आहे ट्रॅफिक साईड.
तर आता या ठिकाणी महिलांसाठी जे आमचे पदाधिकारी आहेत, मग त्याच्यामध्ये आमची सोनाली असेल, रेणुका साबळे असेल किंवा आमचे सलमाताई भाटकर असतील किंवा सविताताई गोसावी असतील, ह्या सगळ्या ज्या आमच्या इथं शिवसेनेच्या महिला भगिनी आहेत ह्या इथं या कार्यक्रमाला इथं उपस्थित असणार आहेत आणि महिलांच्या माध्यमातून त्या सगळ्या मदत करतील. परंतु बुकिंगसाठी आपल्याला अमित जांभळे तो 90 11 32 84 84. परत एकदा मी नंबर सांगतो, अमित जांभळे 90 11 32 84 84. दुसरा एक नंबर आहे दिनेश चव्हाण 87 67 98 62 44, 87 67 98 62 44, दिनेश चव्हाण. आणि अजून एक आहे अभि कुमकर
90 22.
90 22 85 82 39, अभिजित कुमकर 90 22 85 82 39.
90 22 85 82.
चौथा नंबर कोणचा आहे?
99 75 08 10 34.
डॉक्टरांचं.
कुठला त्यांचा आहे का?
नाही, पहिले.
99
99 75 08 10 34.
डॉक्टरांसंग बोलायचं असेल.
डॉक्टर.
हां, डॉक्टर विलास सकट. जर आपल्याला डायरेक्टली डॉक्टरांबरोबर बोलायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर विलास सकट म्हणून आहेत की ज्यांचा परवा दिवशी माननीय उद्धव साहेबांनी सत्कार केला, त्यांचा सुद्धा नंबर बॅनरवरती आहे, 9975081034. हा डॉक्टर विलास सकट म्हणून आहेत की जे प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी या संपूर्ण ऑपरेशनच्या विषयामध्ये ते स्वतः इथं असतात. त्यामुळे त्यांचा सुद्धा नंबर आम्ही या ठिकाणी दिला आहे. तर डॉक्टर विलास सकटांना सुद्धा तुमच्या काय पहिल्या आरोग्याच्या विषयात तक्रारी असतील किंवा आरोग्याविषयी तुम्हाला काय चौकशी करायची असेल तर डॉक्टर विलास सकट यांना सुद्धा आपण चौकशी करू शकता. तो सुद्धा बॅनरवरती नंबर दिलेला आहे.
चेकिंग बिकिंग सगळं फ्री.
जे चेकिंग वगैरे या ठिकाणी सगळं फ्री होतं. शिवाय फक्त या ठिकाणी जे काही चार्जेस असतात ते चार्जेस फक्त रक्त तपासणी आणि जे किट लागते एक, ते किट आणि रक्त तपासणी, कारण हे सगळं बाहेरनं होतं. जे तुम्हाला किट येतं ते किट बाहेरनं आणावं लागतं आणि रक्त तपासणी जी असते ती इथं लॅबोरेटरी खाली लावलेली असतात. म्हणजे तुम्हाला दुसरीकडे कुठं जायचं नाही. इथं सकाळी आल्यानंतर जो काही इथं त्या ठिकाणी रेट ठरलेला असतो तो त्या ठिकाणी तो भरून तुमचं रक्त तपासणी केलं, लगेचच्या लगेच तुम्हाला एक अर्धा पाऊण तासाच्या आतमध्ये तो रिपोर्ट तुमचा आमच्याकडे येतो आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑपरेशनसाठी सक्षम आहात की नाही हे लगेच त्या रिपोर्टवरनं समजतं. मग तुम्हाला तसं ऑपरेशनला घेतलं जातं. एवढंच आजच्या या लाईव्हमध्ये. फक्त लवकरात लवकर या मोफत मूळव्याध शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि जे काही आपले लोक असतील, जे आपले नातेवाईक असतील, आपल्या संबंधातले असतील, आपल्या आसपासचे असतील, त्यांना लवकरात लवकर संपर्क करायला सांगा. धन्यवाद.